महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांना व्यापक प्रमाणावर अधिकार मिळाले. विशेषतः त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनंतर पंचायत राज व्यवस्था अधिक मजबूत झाली, ग्रामपंचायती सशक्त झाल्या, सगळ्या घटकांना या स्थानिक सत्तेत आरक्षण मिळालं. पण या आरक्षणाचा लाभ गावातले प्रस्थापित पुढारीच उठवत असल्याचं अनेकदा आढळून येतं. महिला आरक्षणाबाबत विशेषतः हे प्रकार दिसून येतात. त्या संदर्भातले अनेक किस्से राज्याच्या वेगवेगळ्या भागातून, कानाकोपऱ्यातून, अगदी राज्यातूनच नव्हे तर देशभरातून ऐकायला मिळतात. पण मध्य प्रदेशातल्या गुना जिल्ह्यात करोद ग्रामपंचायत आहे, तिथं एक अनोखा प्रकार समोर आलाय. सरपंच असलेल्या महिलेनं आपल्यावरचं कर्ज फेडण्याच्या बदल्यात ग्रामपंचायतच कंत्राटी पद्धतीनं चालवायला दिल्याचं लक्षात आलेलं आहे. नेमका काय हा प्रकार आहे हा समजून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Vijay Chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. मध्य प्रदेशातल्या गुना जिल्ह्यातल्या करोद गावातली ही घटना आहे. त्याची चर्चा केवळ जिल्ह्यात नव्हे, राज्यात आणि देशातही सुरू झालेली आहे. म्हणजे आपल्याकडे माहिती आहे की जिल्हा परिषदेच्या सेवेत असलेल्या शिक्षकांनी आपल्या जागेवर पोट शिक्षक नेमायचा आणि या नोकरीवर असलेल्या शिक्षकानं प्रत्यक्षात बाकीचे धंदे करत फिरायचं, हे काही वेळा आढळून आलेलं आहे. सरकारी कार्यालयात सुद्धा काही ठिकाणी आपल्या जागेवर एक भलत्याच कर्मचारी कमी पगारावर नेमायचा आणि आपण बाकी धंदे करत बसायचं, अशा घटनाही समोर आल्या. ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये महिला सरपंचांच्या ऐवजी त्यांचे पती किंवा अन्य पुरुष नातलग काम करीत असल्याची हजारो उदाहरणे गेल्या तीस वर्षात समोर आली आहेत. Pati Sarpanch ही संकल्पना संपूर्ण देशभरात त्यातूनच लोकप्रिय झाली, परंतु मध्य प्रदेशात समोर आलेलं प्रकरण पूर्णपणे वेगळं आहे. त्याचमुळे सगळे चक्रावून गेले आहेत. करोद ग्रामपंचायतीच्या सरपंचाने संपूर्ण ग्रामपंचायत चालवण्याचे कंत्राट एका खाजगी व्यक्तीला दिले. हे काम देण्यासाठी दोघांच्या मध्ये शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर करार सुद्धा करण्यात आला. या करारानुसार ग्रामपंचायत चालवण्याचे कंत्राट घेणाऱ्या व्यक्तीने सरपंचांचे वीस लाख रुपयांचे कर्ज फेडायचे होते. त्याशिवाय प्रत्येक विकास कामातून पाच टक्के कमिशनही सरपंचाला द्यायचे असं करारात लिहिलेलं होतं. ही घटना घडली आणि लगेच समोर आली असंही काही घडलेलं नाही. म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी हा करार झाला. अडीच वर्षे उलटून गेलेले आहेत. अडीच वर्षे बिनबोभाटपणे हे सगळं सुरू होतं आणि अडीच वर्षानंतर या संदर्भातली तक्रार झाली आणि या प्रकरणी चौकशी सुरू झाली. तक्रार मिळाल्यानंतर संबंधित यंत्रणा होत्या, त्यांनी चौकशी सुरू केली आणि आता पोलिसांनी एफ आय आर दाखल करून तपास सुद्धा सुरू केलेला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार सरपंच लक्ष्मीबाई यांनी ग्रामपंचायतचं संपूर्ण काम रणवीर सिंग कुशवाहा नावाच्या व्यक्तीकडे सोपवलं होतं. या करारासाठी दोघांच्या मध्ये शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर लेखी टाकी करण्यात आलेली होती. या करारात म्हटलं होतं, म्हणजे त्या बाईंनी, सरपंच बाईंनी लिहून दिलं होतं, मी शपथपूर्वक लिहून देते की माझ्यावर आणि माझ्या पतीवर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही. मी माझ्या इच्छेने रणवीर सिंह कुशवाहा यांना ग्रामपंचायतीचे काम करण्याची परवानगी देत आहे. माझे आणि माझ्या पतीचे बँकेचे चेक हेमराज सिंह धाकड यांच्याकडून घेऊन ते रणवीर सिंह कुशवाहा यांच्याकडे राहतील. मला हेमराज सिंह धाकड यांना वीस लाख रुपये द्यायचे होते, परंतु आता ते देण्याची आवश्यकता नाही. त्यांचे पैसे परत देण्याची जबाबदारी रणवीर सिंह कुशवाहा यांची राहील. म्हणजे या करारानुसार रणवीर सिंह कुशवाहा यांनी सरपंच लक्ष्मीबाई यांचं वीस लाख रुपये कर्ज फेडण्याची जबाबदारी घेतली होती. तसेच ग्रामपंचायतीची जी विकास कामं होतात त्या विकास कामामधून पाच टक्के कमिशन या सरपंचांना द्यायचं ठरलेलं होतं. याबाबतची तक्रार जनपद पंचायतीकडे गेली तेव्हा त्यांनी या प्रकरणाची चौकशी केली आणि चौकशीत हा व्यवहार खरा असल्याचं समोर आलं. त्यानंतर जिल्हा प्रशासनानं संबंधित कंत्राट घेणाऱ्या व्यक्तीविरुद्ध पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. तक्रार आल्यानंतर जनपद पंचायतीनं आपला चौकशी अहवाल नऊ मे रोजी जिल्हा पंचायतीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिला. त्यानंतर एफ आय आर दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आणि तेरा मे रोजी जनपद पंचायतीनं कॅन्ट पोलीस स्टेशनला पत्र पाठवलं आणि एफ आय आरची मागणी केली. सतरा मे रोजी कॅन्ट पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे जनपद पंचायतीच्या अधिकाऱ्यांनी जी तक्रार केली त्या तक्रारीनुसार नर रणवीर सिंह कुशवाहा यांच्याविरुद्ध I P C चारशे वीस, चारशे एकोणीस आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम आठ अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. ही एकच घटना नाही, अशा प्रकारची आणखी एक घटना याच सुमारास उघडकीस आली आहे. त्या जिल्ह्यात चाचोडा तालुक्यातील रामनगर ग्राम ग्रामपंचायतीमध्ये असंच प्रकरण एक समोर आलंय, म्हणजे सदृश अशाच प्रकारचं आहे. इथं सरपंच असलेल्या मुनीबाई सहरिया हिचा प्रचार रामसेवक मीना यांनी केला होता. इथंही एक करार स्टॅम्प पेपरवर करण्यात आलाय. म्हणजे बघा, यातलं साम्य दोन्ही ग्रामपंचायतीतलं म्हणजे इथं सरपंचांनी स्टॅम्प पेपरवर करार केलेला आहे आणि त्या करारात प्रत्येक वर्षी एक लाख रुपये त्या सरपंचांना द्यायचं होतं आणि त्या संदर्भातलं हे कंत्राट दिलेलं होतं. मात्र करोदप्रमाणे इथं काही कमिशन बाबत काही ठरलेलं नव्हतं. म्हणजे karod Grampanchayat असं होतं की पाच टक्के सरपंचाला कमिशन द्यायचं होतं, पण इथं काही नव्हतं. वर्षाला एक रुपये त्या सरपंचांना द्यायचं होतं. करारात सरपंचाने स्पष्ट लिहून दिलं होतं की सरपंच पदावर माझा कोणताही अधिकार राहणार नाही. म्हणजे आप सगळे आपले सरपंच पदाचे अधिकार सोडून दिले होते. सरपंच पद कंत्राटाने दिलं होतं, म्हणजे सर पूर्ण ग्रामपंचायत कंत्राटी पद्धतीनं चालवायला दिलेली होती. करोद आणि रामनगर या दोन्ही ग्रामपंचायतीच्या सरपंचांना पदावरून हटवण्यात आले. म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आरक्षित ज्यावेळी पदं असतात त्यावेळी असे अनेक प्रकार घडत असतात, कारण हे लोक गरीब असतात, उपेक्षित समाजातले असतात. त्यामुळं प्रस्थापित लोक त्यांच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेतात आणि ती पदं, त्या पदांचे अधिकार आपल्याकडे वापरत असतात. म्हणजे गावातील प्रस्थापित लोक छुप्या स्वरूपात सरपंचांचे अधिकार वापरत असतात. महिला सरपंच असतील तरी असे प्रकार घडतात. मात्र ग्रामपंचायत थेट ग्रा कंत्राट पद्धतीने चालवाय द्यायची आणि त्यासाठी करार करण्याचा हा प्रकार अजब म्हणायला लागेल. यातली सगळ्यात गंभीर बाब म्हणजे अडीच वर्षे हे सुरू होतं, बिनबोभाटपणे सुरू होतं. अडीच वर्षे या संदर्भात कोणाला वर प्रशासनाला, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवरची खबर लागली नाही. अडीच वर्षानंतर तक्रार झाली. करोद आणि रामनगर ग्रामपंचायतीमध्ये आरक्षित वर्गातील महिला सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या. विशेष म्हणजे ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेल्या सरपंचांच्या नावावरचे जे मोबाईल होते ते मोबाईल नंबरही ही जी ज्यांना ग्रामपंचायत कंत्राटावर चालवायला दिली होती ते लोकच वापरत होते. लोकशाहीची थट्टा करणाऱ्या या प्रकाराबद्दल आपलं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगळ्या माहिती आणि विश्लेषणासाठी Maharashtra दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.